मी आपल्या शेतामध्ये आलो आहे. तर आंब्याच्या बागेमधील तुम्हाला लागवड केल्यानंतरचं दृश्य मी आता या व्हिडिओमध्ये एक 5 ते 10 मिनिटाचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर हे तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे पहा, म्हणजे जेणेकरून मी लागवड केल्यापासून जे आंब्याचं 3 महिन्याचं 3 महिने कसे कंप्लीट झाले आणि 3 महिन्यानंतर तर छटणी केल्यापासून, लागवड केल्यापासून छटणी केल्यानंतर 3 महिने झालेले आहेत. तर 3 ते 4 महिन्यानंतरची बाग तुम्हाला मी आत्ता व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर आपण आता आपल्या बागामध्ये आलो आहे. तर काही तुम्ही पाठीमागे बघता, हे जे लाईन आहे बघा, हे झाड आहे. या झाडापासून जे अशी ते झाड आहेत ते पूर्णपणे आपली आंब्याची झाडं लागवड केलेली आहेत. असेच आपले 12 बाय 8 असं आपण अंतर निवडलेलं आहे 10 बाय 8वर. त्यानंतर तुम्हाला इथं 12 बाय 8 आहे. तर तुम्हाला ही झाडं केवढी आहेत तर ते तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब करा पटापट. 1-2 लाईक जर आले तर मी लगेच पुढला नेक्स्ट व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, आपल्याला सबस्क्राईब, आपण आपल्या बागेमध्ये आपण आलो आहे तर आपल्याला आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब वाढण्याची मदत तेवढी करत चला आणि व्ह्यू येण्यासाठी आपला चॅनल शेअर करा आणि सर्वांपर्यंत आपल्या या छोट्या मोठ्या बागाचं महत्त्व लोकांपर्यंत पटवून द्या. तर मित्रांनो, ही आपली बाग आहे आणि या बागामध्ये आपण आलोय. चला आपण आता बाग बघण्यात चालू करूयात. सर्वप्रथम मित्रांनो, ही आपली पहिली छोटीशी बाग म्हणजे आंब्याचं झाड. बघा, हे आंब्याचं झाड कसं आलेलं आहे. या आंब्याच्या झाडावरती तुम्हाला किती फुटवे दिसतात, तर ते फुटवे तुम्हाला किती दिसत असतील तर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हां, आपला बघा कोंब आलेला आहे. तर त्या कोंबाला खाली, कोंबाच्या खाली काही इथं हे दिसतंय <clears throat> एक कलम आहे. इथून कलम साईडनं फुटलेला कलम आहे. या कलमाला असं आंबा रोप चिटकलेलं आहे आणि मोठं झालेलं आहे. चला आपल्याला तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ दाखवतो मी. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नेक्स्ट आंबा व्हिडिओ नाही बघा, हे आंब्याचं झाड आहे. हे अजून फुटायला लागले, थोडा वेळ त्याला लागेल, म्हणजे थोड्या दिवसांना ते फुटल.
पहा, हे आता आंब्याचं झाड कसं दिसतंय ते मला सांगा आता. बघा, हे झाडाचं बुड आहे. या बुडाला काहीतरी लागलेलं आहे बहुतेक, नाही चिरलेलं आहे. चिरल्यानंतर हे आंब्याचे झाडाला फुटवे बघा, हे फुटवे कसे दिसत आहेत. तर मित्रांनो, तुम्ही कुठून कुठून आपला व्हिडिओ पाहताय ते कमेंट करायला विसरू नका. म्हणजे आपला जिल्हा फक्त मला कमेंट करा, म्हणजे आपल्याला बी समजेल कुठं कुठून आपण आपला व्हिडिओ पाहताय. आपल्या शेतकरी कृषी मित्र चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब बी करा. आणि मित्रांनो पहा, एवढं छोटंसं किती छोटं झाड आहे आणि या छोट्या झाडाला मोहर पण आलाय बघा. तुम्हाला मोहर मी मागाच्या व्हिडिओ दाखवला मोहर कसा कसा येतोय, पण आपल्याला ह्याचा मोहर आपल्याला येऊ द्यायचा नाही. मोहर आल्यानंतर आपल्याला तो मोहर काढून टाकायचा आहे, जेणेकरून आपल्या झाडाची वाढ लवकरात लवकर मोठी होणार आहे. बघा, हे आपलं दुसरं झाड, या दुसऱ्या झाडाला फुटवं कसे आलेले आहेत बघा. इथं दोन फुटवे आहेत आणि बघा, हे बघा आपलं उंच, थोडं उंच झाड आहे. आपलं छाटणी जरा खाली वर झालेली आहे, त्यामुळे फुटवे तुम्हाला दाखवतो. हे फुटवे बघा, ह्याला फुटवे तुम्हाला किती दिसतात मला कमेंट करून सांगा. किती फुटवे दिसत आहेत? 1 2 3 4 5 दिसले का तुम्हाला? 5-5 फुटवे दिसले? दिसले असतील तर मला कमेंट करा. आणि 5 फुटवे कशासाठी हे जर पाहिजे असेल तर मला कशासाठी हे कमेंट करा. मग अशा प्रकारचं झाड आहे आणि ह्याला आपण ह्याला फक्त अजून खत काहीच टाकलं नाही. ह्याला फक्त आपण एक ट्रायकोडर्मा पावडर आणि एक बुरशीनाशक फवारणी केलेली आहे. त्या फवारणीवर आपलं एवढं झाड आलेलं आहे. त्यामुळं आपण त्या झाडाला आता नेक्स्ट आपल्याला फवारणी कुठली करावी लागेल ते कमेंट करा. तर मित्रांनो, हे असलं काय आहे नेमकं मला समजत नाही. हे बहुतेक मोहर आहे का दुसरं काय दिसतंय बघा. जर मोहर असेल तर काढून टाकावा का, आणि काढून टाकावा तर का टाकावा हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो का, हे आपलं आहे आंब्याचा फुटवा, दुसरा कोंब फुटलेले आहेत आणि हे खाल्लं वाळून गेलं, हे वाळलेलं आपण काढून टाकूयात. हे चुरा काय कामाचं नाही. आणि ह्याला आपण काट्या लावल्या होत्या, त्या काट्यासुद्धा फुटलेल्या आहेत, त्यामुळे काट्यात आपण शेवरी आहे काही असे फुटलेलं आहे.
हे असं फुटलेलं असल्यामुळे हे आपण काढून टाकूच. तर मित्रांनो, दुसरा आपण व्हिडिओ, आपण दुसरं आंब्याचं झाड बघूयात. बघा, हे आपलं आंब्याचं झाड. या आंब्याचं झाड तुम्हाला कसं दिसतंय आणि फुटवे ह्याला किती आहेत सांगा मला. सर्वप्रथम किती फुटवे दिसत आहेत कमेंट करा. एक, दोन, तीन, तीन फुटवे वर प्लस खाली दोन फुटवे, असे टोटल पाच फुटवे आहे त्याला. पण याचा खाली फुटवा येऊ द्यायचा नाही, पण आता तात्पुरता आपण याला फुटवा येऊ दिलेला आहे. आता वरचा फुटवा मोठा होतो, पण खालचा फुटवा आपल्याला काढता येणार नाही, कारण खालच्याला पानं जास्त असल्यामुळे अन्न प्रक्रिया खालच्याची फास्ट असल्यामुळे वरच्याला आपण वाढ खुंटेल, त्यासाठी आपण ह्याची छाटणी करणार नाही. तर आपण आता दुसरा व्हिडिओ, दुसरा आंब्याचं झाड बघूयात. बघा, हे आंब्याला आता सध्या काय पडले, करपा पडलेला आहे. करपा नाही, हे उन्हानं वाळलेलं आहे. तर ह्याला फुटवे बघा, ह्याला किती फुटवे दिसतात तुम्हाला? एक, दोन, दोन फुटवे आहेत, खाली खाली नाही. तर ह्याला सपोर्ट बी द्यायला लागत नाही, कारण झाड छोटं असल्यामुळे ह्याला सपोर्ट नाही लागत. आणि पुढलं आंब्याचं झाड तुम्हाला दाखवतो. हे जर सर्वप्रथम तुम्ही बुड पहा, बुड किती मोठा आहे. बुडापासून आपण शेंडा पाहणार आहोत. त्याला बघा, इथं दोन फुटवे लागले, दोन नाही तीन, हां दोनच फुटवे आहेत. आणि वरच्या साईडला दोन फुटवे आहेत. अशा पद्धतीने आपलं हे आंब्याचं झाड तुमच्या निदर्शनात मी आणून दिलेलं आहे. आता ह्याच्या पुढलं आंब्याचं झाड आपण पाहूयात. अरे कुठे गेलं झाड? हो आहे. हे आंब्याचं झाड देखील बघायला फुटवा कसा फुटला आहे. आणि असं आंब्याचं झाड आता कुठला महिना चालू आहे? 15 तारीख आहे, 15 जानेवारी 2026 चालू आहे. आपली 4 ते 5 महिने झालेत, पण इथं पूर्ण झाड वाळून गेलं. तर वाळून जरी गेलं तरी त्याला खालचा आपण कोंब ठेवलं होतं. त्या कोंब ठेवल्यामुळं आपला हे फुटवा एक धरलेला आहे, एक फुटवा धरला असल्यामुळं हे फुटवा आपला एवढा उंच झालेला आहे. तर आपण दुसरं आंब्याचं झाड पाहणार आहोत अशा पद्धतीनं. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं आंब्याचं झाड ह्याला फुटवे किती आहेत तुम्ही सांगा आता. 1 1 2 3 4 5. तुम्हाला किती फुटवा दिसतात हे जे मला कमेंटमध्ये सांगा. 5 फुटं दिसतात का 10 दिसतात का 6 दिसतात? आणि ह्याला 5 फुटवर ठेवायचं कारण काय? तर 5 फुटवर ठेवायचं कारण तर मित्रांनो आहे, त्याला 5 फुटवर जर ठेवलं तर आपल्या झाड आपलं डेरेदार असं असं गोलाकार असं दिसणार आहे, गोलाकार गोल असं झाड दिसणार आहे. आणि गोल झाड दिसल्यामुळं त्याला त्याच्या फांद्या अशा इतरत्र जर झाल्या, म्हणजे एक साईडला जर फांद्या झाल्या तर झाड एक बगली होणार आहे. त्यामुळे आपण असं 5 फांद्या ठेवलेल्या आहेत आणि 5 फांद्या अशा पाचची बाजूला म्हणजे चौभोवत अशा फांद्या राहिल्या पाहिजेत त्याला, तर तिथं 5 फांद्या ठेवायच्या, अन्यथा बाकीच्या फुटवा तुम्ही काढून टाका. तर नेक्स्ट झाड आहे अशा पद्धतीनं. तर अशा पद्धतीनं झाड आहे, ह्याला सुद्धा तुम्हाला 5 फांद्या दिसत आहेत. नाही, ह्याला 6वी फांदी एक आलेली आहे बघा, वरच्या साईडला 6वी फांदी आलेली आहे. फांदी आल्यामुळं आपण ते झाड ठेवलेलं आहे. नेक्स्ट आंब्याचं झाड तुम्हाला हे आहे, ह्याला देखील तुम्हाला 5 ते 6 फुटवे असतील. नाही, ह्याला बहुतेक फुटवे जास्त आहेत. बघा तुम्ही फुटवे किती आहेत बघा, 1 2 3, 1 2 3, हां 3च फुटवे त्याला. 1 2 3 4, 1 2 3 4 5. तर मित्रांनो ह्याला 5 फुटवे आहेत बघा. हे 5 फुटवे आपल्याला चांगल्या प्रमाणात आलेले आहेत, त्यामुळे आपण त्याला ठेवायचं आहे, त्याला काय काढून टाकायचं नाही. आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये तर मित्रांनो तुम्ही जर चॅनलवरती आलास पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर आपण आपल्या बागेमध्ये आलेलो आहे आणि या बागेमध्ये आपल्या इथं ज्वारी, पाठीमागे ज्वारी आहे आणि ज्वारीमध्ये हरभरा देखील आपण पेरलेला आहे आणि हरभरामध्ये आपण आंबा पहिलाच लावलेला आहे. आपण आता साधारणतः 4-5 महिन्याखाली आंबा लावला असेल, 3-4 महिने झाले असतील अंदाज. तर तेवढ्यापासून आत्तापर्यंत आपले आंबे एवढे झालेले आहेत आणि त्यामुळं आपल्याला बघा या आंब्याचं झाड बघा कसं दिसतंय, मस्त दिसतंय, एक नंबर झाड आहे. तर मित्रांनो तुम्ही कुठून ऑनलाईन असाल, म्हणजे तुम्ही कुठून आपला व्हिडिओ पाहताय ते मला जिल्ह्याचं नाव तेवढं कमेंट करायला विसरू नका. बघा हे आपलं आंब्याचं झाड दुसरं दाखवतो तुम्हाला. बघा कसं आहे आंब्याचं झाड, मस्त आहे का? एक नंबर झाड आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला आंब्याचं जर लागवड करायची असेल तर आंब्याच्या लागवडीमध्ये तुम्हाला आपला एक चॅनल काढला आहे शेतकरी कृषी मित्र आपला हा, तुम्ही जी लाईन आहे त्या लाईव्ह ह्याच्यावर तुम्हाला ह्याच्यावर एक आपल्या ह्या चॅनलच्या खाली तुम्हाला एक लिंक देतो व्हॉट्सअपची आंबा लागवड, त्यामध्ये तुम्ही जॉईन व्हा. तुम्हाला आंब्याची झाडं फक्त महाराष्ट्रात आमच्या धाराशिव जिल्ह्यापासून साधारणतः 40 ते 100 किलोमीटरच्या आसपास तुम्हाला झाडं घरपोच मिळतील. तर मित्रांनो, अशी प्युअर आणि ह्या तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं राहिलं, या झाडाची जात कशी ओळखायची? तुम्ही जात कशी ओळखायची ते मला कमेंटमध्ये केलंच नाही, त्यामुळे मी त्याला तुम्हाला सांगायला नाही. तर याची जात कशी ओळखायची, तर हे आपला प्युअर केशर आंबा आहे आणि केशर आंबा असल्यामुळं तुम्हाला त्याची केशर आंबा ओळखायचा कसा ते मी तुम्हाला सांगणार आहे आता. तर सर्वजण तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले 2-3 सबस्क्राईब जर वाढले तर तुम्हाला लगेच त्याची जात कशी ओळखायची ते मी सांगणार आहे. नाही वाढले, अजून 2-3 वाढले तर आपण लगेच सांगूयात. हां, चला चला तर मित्रांनो, आता आपण तुम्हाला या आंब्याची जात कशी ओळखायची ते सांगणार आहे. तर आपण बॅगचा कॅमेरा चालू करूयात आणि तुम्हाला त्याची जात कशी ओळखायची ते सांगतो. हा मित्रांनो, हे आहे आंबा. हे तुम्हाला आंबा कसा ओळखायचा आणि केसर प्युअर केशर आहे का कसा ओळखणार तुम्ही, मला कमेंटमध्ये सांगा कसा ओळखायचा प्युअर केशर आंबा आहे तो. कोण कोण सांगताय बघूयात, कोणाकोणाच्या कमेंट किती येत आहेत, काय येत आहेत. तुम्हाला जर माहिती असेल तर बरं झालं, नाही बहुतेक तुम्हाला माहिती नाही त्यामुळं. तर मित्रांनो, हे आपला आंबा आहे आणि आंब्याचं बघा हे झाड जे जे आहे त्या झाडाला एक मिनिट काय लागलं बघू द्या आधी. तर मित्रांनो, हे पानाला 2-3 झाडाला दिसलं, हे कुठला रोग आहे मला कमेंटमध्ये सांगा. हे पहिल्यांदाच बघितलं मी. तरी आपण ह्याला तरी सध्या पान तोडून टाकूयात. आपण हे काय आहे पाहूया, त्याला आपण चेंदा मेंदा करू, म्हणजे त्याला चिरतो आपण जरा. हे काय आहे की तर अशा प्रकारच्या ह्याच्यावर आळ्या पडलेल्या आहेत बहुतेक. काय कुठली कीड आहे की काय, ह्याला बुरशीनाशक लवकरात लवकर घ्यावं लागणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारची आपल्या आंब्याची जात तुम्हाला ओळखायचं सांगायचं राहिलं. पण आता बघा मित्रांनो, आपलं हे आंब्याचं झाड आहे. आंब्याच्या झाडाचं पान, सर्वप्रथम पान बघायचं. काही पान बघा, पांढऱ्या पांढऱ्या रेषा दिसत आहेत. तर तुम्ही म्हणत असाल ही रेषा बी सगळ्या आंब्याला असतात. बरं ते झालं. दुसरा पर्याय सांगतो. ही आंब्याची कांडी जी आहे, ही कांडी पूर्णपणे काळी पाहिजे. काळी हो का दिसते काही तुम्हाला? काळी जर असेल तर तुम्ही तो प्युअर केशर आंबा ओळखायचा. पण हे कांडी सहजासहजी आपल्या नर्सरीवाले तुम्हाला सांगत नाहीत केशर आंबा कसा ओळखायचा काय ना. तुम्हाला फक्त सांगतात हा आंबा असा असा केशर म्हणून आहे, तुम्ही घेऊन जावा, आमच्यावर विश्वास ठेवा. तर मित्रांनो, आंबा असा सहजासहजी आणायचा नाही. जर आणला तर तुम्ही अशा प्रकारचं ज्यात आहे का, म्हणजे अशा प्रकारचा तुम्हाला ओळखता यावं म्हणून मी ते तुम्हाला सांगितलेलं आहे. अशा प्रकारची काळी कांडी तुम्हाला दिसते का बघायचं. जर दिसली तर तुम्ही ती आंबा घेऊ शकता बिनधास्त, नाहीतर आंबा घ्यायचा नाही, कारण असे मार्केटमध्ये बरेच फसवे आलेले आहेत. त्यामुळे तुमच्या आंब्याचं नुकसान होऊ शकतं आणि तुम्हाला तुमचे 3 वर्षानंतर आंबा लागला तुम्हाला त्याला मार्केट येणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आंबा कसा ओळखायचा ते तर समजलं असेल. तर आंबा कसा ओळखायचा कमेंटमध्ये मला नक्कीच डबल अजून एकदा सांगा. तरी तुम्हाला मी सांगतो, जी पानं बघायची, पानं पांढरी पांढरी असे रेषा रेषा दिसतात आणि त्याची कांडी काळी काळी दिसते बघा, पूर्ण काळी कांडी आहे, काळी हिरवी काळी अशी दिसते. जर अशी जर असेल तर तुम्ही ते प्युअर केशर आंबा म्हणून घेऊ शकता, त्याच्यावर विश्वास बिनधास्त ठेवू शकता. हो का मित्रांनो, अशा प्रकारचा एक रोग पडला याला. ही आकडा झाडं आखलेत म्हणजे बहुतेक ह्याचा आकडा काय तर असेल नाव आहे या रोगाचा. त्याच्यावर आपण फवारणी केलेली आहे. ह्याचा आपल्याला ही 1 ते 2 दिवसात त्याची पानं सरळ होऊन जातील. तर पहा, ही आपली आंब्याची बाग. मित्रांनो, हे पहा, आपलं सर्वप्रथम आपल्या या शेतकरी कृषी मित्र या चॅनलवरती नवीन शेतकऱ्यांचं, नवीन लाभार्थ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आणि आपल्या ह्या चॅनलवर तुम्हाला आपल्या साध्या सोप्या शब्दामध्ये तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित भेटून जाईल. फक्त कमेंट तुम्ही करत चला. कमेंट जर केली तर तुम्हाला माहिती त्या कमेंटवर तुम्हाला ज्याची माहिती पाहिजे त्याची तुम्हाला माहिती कमेंटद्वारे तुम्हाला मिळू शकते. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे आपल्या आंब्याचं झाड. आणि हे का तुम्हाला गावरान आंबा ओळखायचं, गावरान म्हणतोय, केशर आंबा ओळखायचं कसं सांगितलं होतं. तर बघा ह्याला बी बघा काळी काळी कांडी दिसते का तुम्हाला? बघा अशी कांडी आहे, बघा हे साईडनं कांडी दिसते, ह्याला फुटवे बघा, हे नवीन झालेले फुटवे बघा. परत ह्याला काळी कांडी फुटली, वरची काळी कांडी बघा. या काळ्या कांडीमुळे तुम्हाला प्युअर केशर आंबा ओळखायचं कारण एवढं एकच आहे, काळी कांडी. आणि हे जे पानं, तुम्हाला बरेच शेतकरी असं लाभार्थी म्हणजे बरेच व्यापारी नर्सरीवाले तुम्हाला धोका देतात. त्यामुळं अशा प्रकारचं तुम्हाला कांडी बघूनच, काळी कांडी जर असेल तर तुम्हाला केशर आंबा आहे म्हणून ओळखायचा आणि तो आंबा तुम्ही शेतामध्ये लावून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या शेतामध्ये आंब्याच्या थोडे एक 15-20 मिनिटाचं live घेतलं होतं. आपण 10 मिनिटाचं live म्हणलो, पण त्याच्यात आपला अर्धा तास गेला. 20-30 मिनटं म्हणजे साधारणतः 40 मिनटं गेलेत. आणि 40 मिनिटात आपण केशर आंबा कसा ओळखायचा ते आपण थोडक्यात शिकलो. आणि केशर आंबा ओळखायचं कारण एकच, त्याची कांडी काळपट रंगाची पाहिजे. बघा आपलं झाड आहे नवीन आलेलं आहे, म्हणजे काळी कांडी बघा, हे काळी कांडी जी आहे ही काळी कांडी दिसली पाहिजे आपल्याला. आणि जी पानं अशी हिरवी हिरवी पांढरे पांढरे रेषा असल्या दिसल्या पाहिजेत. जर असं जर असेल तर तुम्ही आंबा 100% घेऊन तुमच्या शेतामध्ये लागवड करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला व्हिडिओ आपण इथं थांबवूयात. आणि तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल पुन्हा एकदा सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून पाहताय आपला हा व्हिडिओ तर ते कमेंटमध्ये मला नक्की सांगायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.